आता शिवाचं लग्न आशुतोषशी होतं, तर ते कसं होतं काय कोणालाच माहित नाही. सो आम्ही बोलता बोलता आता म्हटलं की श- दिव्या पळून जात असते आणि आशुतोष तिच्या मागे पळत असतो हार घेऊन, आणि हार घेऊन पळता पळता तो ट्रिप होतो आणि त्याच्या हातातनं हार उडतो हवेत आणि तो अं, दिव्याच्या गळ्यात पडणार, तोच दिव्या निघून जाते आणि मध्ये शिवा येते आणि तिच्या गळ्यात पडतो हार.
असं वाटेल ते होऊ शकतं.
Sir very very dramatic serial logic.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका शिवाच्या सेटवर आणि आता मालिकेत पुढे काय होणार आहे याची तुम्हाला जितकी उत्सुकता आहे तितकीच मलाही आहे. त्यानिमित्ताने माझ्याबरोबर तुमचे लाडके कलाकार आहेत पूर्वा आणि शाल्व. हाय.
हाय, कशी आहेस?
हाय.
मस्त, तुम्ही कसे आहात?
छान.
आम्ही खूप छान.
<chuckles>
आणि खूप खूप स्वागत आहे सगळ्यात आधी दोघांचं कलाकृतीवर. आणि दोघं छान मस्त, हे ट्विनिंग मला वाटतंय माहितीये, ऑरेंज ऑरेंज.
हम्म, हे ट्विनिंगच आहे.
हो, ट्विनिंगच आहे ते.
हे लग्नासाठीच आहे का, म्हणजे जे अचानक भयानक घडणार आहे?
म्हणजे आता आता हां, म्हणजे हा योगायोग आहे,
हा, जे अचानक भयानक घडणार आहे त्यासाठी हे ट्विनिंग आहे.
हा.
कसं आहे काय माहीत नाही, पण आता हे झालंय असं. हो.
हम्म, हे जोडीचं ट्विनिंग आहे आणि अं, ज्यांचं लग्न होणार आहे त्यांचं ट्विनिंग आहे.
<chuckles>
दिव्याचा कॉस्ट्युम बघितला असता तो खूप वेगळा आहे, रंगच
हम्म.
<laughs>
वेगळा आहे. सो आपल्याला क्लिअरली दिसतंय की ती नाही आहे लग्नात.
<laughs>
बरं शाल्व, मला सांग की स- लग्नाची सगळी तयारी तर इथे चालूच आहे, पण खऱ्या आयुष्यात पण आता लग्न येऊ घातलंय, त्याच्यामुळे ही जरा एक तुला रंगीत तालीम असेल असं वाटतंय का?
हम्म, काय आहे, म्हणजे दोनदा झाली रंगीत तालीम, <laughs> त्यामुळे आता नाही, आता आता माहिती आहे.
तर सवय झाली.
हो, आता सवय झाली आहे.
हं.
पण तुमच्या जोडीला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळत आहे आणि तुमचं ते जे बॉन्ड आहे, ते जे बॉन्डिंग आहे ऑफस्क्रीन, ते आम्हाला ऑनस्क्रीन पाहायला मिळत आहे. पण मला सांगा, ज्यावेळेस पहिल्यांदा एकमेकांना भेटला होता तेव्हा पहिलं इम्प्रेशन काय होतं एकमेकांबद्दलचं, किंवा पहिली ओळख कशी झाली होती?
पहिल्यांदा भेटलो होतो मी हिला तेव्हा अं, तिने ॲक्च्युली खूप अं, आम्ही रीडिंग करत होतो आणि रीडिंग करताना ती साधारण एक सात आठ वेळा तिची फंबल झालं तिचं, तिला शब्द सापडत नव्हते.
हां.
आणि मग ती रीडिंग झाल्यानंतर आम्ही एक रिहर्सल केली, त्याच्यामध्ये तिचे जे डायलॉग्स होते त्यातल्या चार लाईनी ती विसरली. मग त्यानंतर दोन चार शब्दांचे फंबल झाले आणि ह्याचं कारण असं होतं की मी तिला मी तिच्यावर हसतोय म्हणून तिचं फंबल होतं असं ती मला म्हटली. ही आमची पहिली भेट होती आणि तेव्हा मी तिला म्हटलं की मी नाही हसत आहे तुझ्यावर, किंवा मी हसतही नव्हतो, पण फंबल होण्याचं कारण तिला असं, तिने मला सांगितलं की तू माझ्यावर हसतोयस आणि तू मला जज करतोयस म्हणून मी फंबल होतीये.
नाही, नाही. तो हसत होता म्हणून. हो.
That was our first meet.
So हो, तसंच झालं कारण की आम्ही रीडिंग करत होतो आणि माझा ते एक शब्द आपला लूप लागतो तर चुकीचाच होतो आणि समोर जो व्यक्ती आहे आपल्या, तो आपला आत्ता तेव्हा हसतोय, आपल्या डोळ्यांनी कळतंय मला तो तुझ्यामुळे होतंय, त्यामुळे ते तसं होत होतं. तर ती पहिली भेट होती, पण त्याच्यानंतर कळलं की काय करायचं एकमेकांबरोबर आता.
प्रँक्स वगैरे मग कर- केले जातात सेटवर, किंवा दोघांपैकी कोण पुढे असतं किंवा कोण बकरा बनतं सेटवर जास्त?
काय, मी बकरा आहे, ही प्रँकस्टर आहे आणि ती सगळ्यांचेच प्रँक्स करते, सगळ्यांबरोबरच ती प्रँक्स करते, वेगवेगळे
हो, प्रँक नाही करत, त्रास देते मी सगळ्यांना. असं काही प्रँक वगैरे करायला मला एवढं युक्त नाही सुचत काय करायचं, पण मी जास्त देते ह्याला त्रास.
त्रास देते.
हां.
हम्म.
खरंय.
हा असा गप्प बसलेला असतो त्याच्या त्याच्या व्हॅनिटीत. तर ते त्याला जाऊन, मी त्याच्याच व्हॅनिटीत असते मुळात, तिथे माझी रूम आहे, तरी अर्ध तिकडे असतं सामान, असं होतं.
हां. अच्छा. हां. <laughs> पण मालिकेमध्ये सतत ट्विस्ट अँड टर्न्स येत असतात आणि काही ना काही वेगळं घडत असतं. मला सांगा, तुम्हाला म्हणजे असं बरेचदा असतं सेटवरती की ज्यावेळेस पुढे काय घडणार आहे किंवा नवीन काहीतरी ट्रॅक येणार आहे हे समजतं, तेव्हा बरेचदा असं होतं की आर्टिस्टना ती गोष्ट आयत्या वेळेस सांगितली जाते का, तर ते आधीपासून ते प्रिपरेशन नाही झालं पाहिजे आणि ते जितकं रॉ येईल तितकं चांगलं आहे. तुमच्या सेटवरती नेक्स्ट ट्रॅकसाठी किंवा नवीन ट्विस्टसाठी तुमच्या तुमच्यामध्येच काय नवीन स्टोरीज तयार झालेल्या असतात किंवा असं तुमचं काही आहे की पुढे असं होईल तसं होईल, एक प्रत्येकाची स्टोरी असते वेगळी.
हम्म, नाही, गंमत अशी आहे की असं काही इंटेन्शन नसतं कोणाचं की आपण आर्टिस्टला सांगायला नको, सो त्याचं ते असं काही इंटेन्शननी कोणी काही करत नाही.
मुळात हां
मुळात सिरियलचा फॉर्मॅटच असा असतो की अ, सगळं खूप ऑन the clock चालू असतं. त्यामुळे the content that we get is on point.
हं. हां.
त्यामुळे म्हणजे ऑन पॉईंट म्हणजे अ, काय म्हणतात त्याला, त्या दिवशीचा कॉन्टेंट त्या दिवशी येतो.
त्या दिवशीचा, हां
हं.
तो या इंटेन्शननी नसतो की आर्टिस्टना आपण अ, हे नको सांगायला, म्हणजे रॉ येईल वगैरे असं काही नसतं.
कळ हां नको सांगूया वगैरे असं नाही आहे.
आर्टिस्टना ते रॉ असेल की म्हणजे आर्टिस्टना नवीन असेल किंवा माहिती असेल तरी आउटकम आर्टिस्टना डिरेक्टर बरोबर माहिती असतो काय करायचं आहे.
हम्म. मुळातच गंमत कशी आहे, आपल्या शिवाचं टायटलच असं आहे की आमचं लग्न झालेलं आहे किंवा लग्न लागतंय वाला पोस्टर आहे.
हां.
तर ते मुळात जेव्हा असं पोस्टर येतं किंवा अशा पद्धतीत असतं, लोकांना आधीपासून माहीत असतं किंवा सगळ्यांनाच की हे
हां.
हम्म,
होणार आहे.
होणारच आहे.
हम्म.
बट मुळात गंमत काय की हे होणार कसं आहे, तर
हं.
हा, that is important.
ही गंमत ॲक्टर्सना पण आहे की बाबा हे नेमकं कसं घडव, एक्झिक्यूट काय करणार आहेत, कशा पद्धतीने गोष्ट फिरवणार आहेत किंवा काय, तर त्याच्यात गंमत आहे ती फिरवण्यात किंवा एवढे वेगवेगळे ट्रॅक येत आहेत ना, तर ते करताना पण असं होतं की अच्छा हे हे असं होणार आहे, हे तसं होणार आहे.
हां. हं. हां, मी तेच म्हणते की अशा तुमच्या काय काय स्टोरीज आहेत सेटवरच्या?
सो ही
आत्ता जस्ट एक आम्ही स्टोरी तयार केली. तर स्टोरी अशी आहे की आता शिवाचं लग्न आशुतोषशी होतं, तर ते कसं होतं काय हे कोणालाच माहित नाही. सो आम्ही बोलता बोलता आता म्हणलं की श- दिव्या पळून जात असते आणि आशुतोष तिच्या मागे पळत असतो हार घेऊन, आणि हार घेऊन पळता पळता तो ट्रिप होतो आणि त्याच्या हातातनं हार उडतो हवेत आणि तो अं, दिव्याच्या गळ्यात पडणार, तोच दिव्या निघून जाते आणि मध्ये shiva येते आणि तिच्या गळ्यात पडतो हार.
हां.
असं वाटेल ते होऊ शकतं.
Sir very very dramatic serial logic.
हो, हो, असं वाटेल ते होऊ शकतं.
I love it.
मा म्हणजे shiva आणि कीर्तीमध्ये कॅट फाईट होऊ शकते, आत्ता मारामारी करतील, अशाही गोष्टी होऊ शकतात. आम्ही काहीही बोलू शकतो. बट तीच गंमत आहे. ह्या गोष्टीमुळे खूप हेल्दी राहतं वातावरण पण आणि स्टोरीला घेऊन पण मजा येते.
खरंय. हां. आतापर्यंतचा असा कोणता एखादा ट्विस्ट आहे किंवा असा कोणता सीन आहे की जो तुम्ही पर्सनली खूप जास्त एन्जॉय केलात? सगळेच असतील अर्थात, पण एक असं असतं ना की हा माझा फेवरेट आहे.
तो आजीवाला जो सिक्वेन्स होता ना, तो मी एन्जॉय केला पर्सनली. म्हणजे अ, shiva एका अ, आजी असतात, त्यांना नातवाला त्यांच्या भेटायची इच्छा असते आणि त्या ती shiva आशुतोषला बोलवते की तू त्यांचा नातू बनून जा, आणि ते ना नातवाला भेटतात आणि तेव्हा त्या अ, जातात.
सो तो सीन जो होता तो खूप इमोशनल होता आणि तो मी पर्सनली एन्जॉय केला करताना. किंवा आमचे जे सीन्स येतात तिघांचे मिळून, माझे, शिवाचे आणि मांजाचे, पाना गँग बरोबरचे सीन्स, ते आम्ही खूप एन्जॉय करतो, कारण त्याच्यामध्ये कुठेतरी ह्युमर आम्हाला तयार करता येतो.
हम्म. हो, असे बरेच सिक्वेन्स आहेत माझे आणि अ, आशूचे की अ, आम्ही त्याच्यात काय काय फन एलिमेंट, म्हणजे त्याच्यात प्रेम म्हणजे माझ्याकडनं जरी असलं तर त्यात तरी फन एलिमेंट असतो आणि ते क्यूट क्यूट असतात सीन, तर ते तर आहेतच. आणि जेन्युइनली जास्त सीन्स पाना गँगबरोबर झालेले आहेत आणि आशू मांजाबरोबर झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आमचा अगदीच म्हणजे मला ते आठवतंय म्हणून आता सांगते की पहिला पहिल्या दिवशी पहिला शूट केलेला पाना गँग बरोबरचा सिक्वेन्स होता कॅरमवाला, ज्याच्यात माहीत असतं ऑलरेडी की मी प्रेमात आहे ह्याच्या, त्यामुळे ते न इमॅजिन करता माहितीच नाहीये कसं होणार आहे ते, ते इमॅजिन करून तो शूट झालेला पहिला सीन आहे की तू प्रेमात आहेस आणि ते सगळं, तर ती ती गंमत झाली होती ते सीन करताना.
हम्म. हम्म. छान होता तो सीन, छान होता.
हां.
फार भारी वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्या त्याच्यासाठी thank you so much. आणि मालिकेसाठी आणि तुमच्या बाकीच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.